हा संघर्ष कशासाठी?
एका गोष्टीसाठी या अशा पुत्रांचा संरक्षण तू करण्यासाठी सक्षम नाही आहे.
हा मान्य आहे मला. अद्यापर्यंत माझ्या पुत्रांचा नाश केला जातोय.
हो,
माझ्या पुत्रांचा घात अखिल मानवजात करते, मान्य आहे मला. पण याला जबाबदार तुम्ही आहात.
कसं काय?
तू जाणतेस, ज्यावेळी माझ्या पुत्रांना कुणी वाली नव्हता त्यावेळी या माझ्या पुत्रांना मी संघटित केलं.
हो,
त्या माझ्या पुत्राने मला आपला राजा घोषित केलाय. आता त्यांचं रक्षण मी करत असताना अखिल मानवजात मांसभक्षणासाठी माझ्या पुत्रांचा घात करते. एवढ्याच नव्हे तर क्षत्रिय यज्ञकांडात माझ्या पुत्रांचा बळी देत आहे हे मला मान्य आहे. पण
हो,
तुम्ही आम्हाला सहाय्य करण्यावर.
हे हे पाच उपभोक्ता आहोत, ते पण सांभाळण्यासाठी आपण सक्षम नाहीये. म्हणून एक पाच या हलच्या पिढीला
तुला हे राजपद हवंय, पण हे राजपदाचा सहजासहजी नाही तुला मिळणार. मी माझ्या पुत्राचा राजा आहे.
मग हे तो जो माझ्या मार्गात आलो आहे त्याला हळवा केल्याशिवाय ही अजमिला स्वतंत्र करता
तुझा तुझा
मग मला तुला होत आहे कोणत्या तऱ्हेनं या अजमिला बंदिका करून स्वतःचा संरक्षण करतोय.
आहा पक्षिणी प्रभाती तारियासी जाय, पक्षिणी प्रभाती पक्षिणी प्रभाती पक्षिणी प्रभाती तारियासी जाय, पिलू वाट पाहे उपवासी, पिलू वाट पाहे उपवासी. आ माझे मन करियो तुझी आस तैसे, माझे मन करियो तुझी आस, माझे मन करियो तुझी आस, पिलू पाहे उमलाची. आ
थोड्या वेळासाठी शांत व्हा. मी सांगतो म्हणून थोड्या वेळासाठी शांत व्हा. मी सांगतो म्हणून तरी शांत व्हा. नारायण हा
नारा साष्टांग प्रणिपात.
आशीर्वाद मंगलमय आशीर्वाद.
पण हिला हिला
तुम्ही दोघे जण भांडण करता आहात, फक्त मी सांगतो म्हणून थोड्या वेळासाठी शांत राहा.
हा
आणि मला सांगा, हे भांडण कशासाठी?
काय म्हणायचं हिला हिला
काय केलं हिनं?
तू त्याला पुढे येऊन बोल, पुढे
या बकरीनं काय केलं असं?
सांग.
देवर्षी, या अजबिडा आपल्या पवित्र आणि पूजे चरणी लीन होतोय.
हा, आता सांग काय झालं?
एकच इच्छा माझ्या मनात आहे.
हा
हा अजराज, हा अजराज हे राज्य उपभोगतोय, पण देवर्षी ही माझी प्रजा हो याचा संरक्षण करण्यासाठी सक्षम नाहीये.
हा शांत शांत शांत.
हिला मारून टाकेल, हिला ठेवणार नाही.
नको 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 नको. आता तू तू सांग काय झालंय?
हिला स्वार्थ झालाय, राजपद हिला हवाय.
काय म्हणजे हे अधिकार पदासाठी भांडण चालू आहे, राजपदासाठी भांडण चालू आहे.
हा होय
म्हणून मी म्हणतोय राग मानू नका. अरे राजकर्ता कसा असावा?
सारखा
राजकर्ता कसा असावा?
राजा
मी सांगतो मी सांगतो राजकर्ता कसा असावा. आज जो मी राजा पाहिला ना त्याच्यासारखा राजकर्ता असावा.
हा
वा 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 वा, सत्वशील तत्वशील असा तो राजकर्ता. एवढाच नव्हे तर आपल्या राज्यातील माणसावर म्हणजे आपल्या जनतेवर जसं प्रेम करतोय ना तसंच प्रेम तो आपल्या राज्यातील प्रत्येक प्राण्यांवर करतोय. नाहीतर तुम्ही दोघे जण जनावर आहात. बोल बोल.
ए!
ही नको आहे.
अरे
तू बोल, पण ही नको.
मी बोलू प्रकृतीमध्ये
नको नको. मी काय म्हणतोय, आता तुम्ही दोघे जण भांडतात, तो माणूस असून प्राण्यांवर प्रेम करतोय, माणसांवर जसा प्रेम करतोय तसंच प्राण्यांवर करतोय.
हा
मग तुम्ही दोघे जण प्राणी असून आपापसात भांडण करता.
ऐकलं, तुझ्यामुळं प्राण्यांना कलंक लागतो. आता तरी सुधारण्याचा प्रयत्न कर.
म्हणजे हे कुठंतरी थांबायला हवं.
होय,
आपण जर का असाच भांडत राहिलो तर याचा त्रास होय.
हा,
आणि म्हणून देवर्षी
म्हणून
एकत्र या, एकत्र या दोघे जण, असं माझं मत आहे.
एकत्र यायचं असेल तिथून काय ते जवळ येऊ नको.
ठीक आहे, तुम्ही दोघे जण एकत्र यायला तयार आहात, पण हा एक गोष्ट लक्षात ठेवा
देवर्षी
हा,
की तुम्ही दोघे जण एकत्र आला, पण जो राजकर्ता मी सांगितलं ना त्या राजकर्त्याचा आदर्श आता तुम्ही दोघांनी घ्या. त्या राजकर्त्यापर्यंत जा, तो राजकर्ता कसं राज्य चालवितो त्याच्याकडून काहीतरी शिकून घ्या.
आहा!
का झालं का?
मानवाचे गुण आम्हाला नको.
आहेत तसा तो.
मानवासारखा विश्वासघाती प्राणी या जगात दुसरा नाही.
हा खरं आहे की का? बहुतेक कोणीतरी मानवानं विश्वासघात केलेला आहे.
माझ्या वर्मावर बोलतो, मला मानवाचं सांगू नको. आणि काय म्हणाला तो राजकर्ता तत्वनिष्ठ, तो राजकर्ता तत्वनिष्ठ आहे.
हो
मग नारद ऐका, ज्या मानवाचं तुम्ही गुणगान करतात त्या राजकर्त्याला तुम्ही तत्वनिष्ठ समजतात.
हा हा
या अजराजाची प्रतिज्ञा आहे, त्या राजकर्त्याला त्याच्या तत्वापासून मी भ्रष्ट करेन.
कोणती प्रतिज्ञा मागा का मरून जाशील. अगं तू तरी सांग, प्रतिज्ञा मागा घ्या.
देवर्षी
मला पाहायचंय
हे अजय
काय
या राजकर्त्याच्या बाबतीत मला पाहायचंय आणि म्हणून मी प्रतिज्ञा केली आहे.
हो ना?
आता फक्त एकच करा, त्याचं नाव सांगा.
काय हा जलदपूर नगरीतला राजकर्ता राजा शुभ, पण एक गोष्ट लक्षात ठेव, प्रतिज्ञा केली आहे पण त्याच्या राज्यात जाणं तेवढं सोपं नाही.
हा? तू फक्त
सांगायचा तुम्ही आजपर्यंत आजपर्यंत
सगळं बोल, तुला काहीच बोलायचंय, बोल.
देवर्षी अजय राजांनी प्रतिज्ञा केली, ती प्रतिज्ञा जोवर सत्य होत नाही तोवर प्रतिज्ञा मागा नाही, लक्षात ठेवा.
तेव्हा मग प्रतिज्ञा सत्य करायची आहे ना?
हा,
आजपर्यंत तू कधी कपट केलं होतं का?
कपट काय ग?
हा, म्हणजे प्रतिज्ञा सत्य
तू कपटी, तू कपटी.
हे
मला कपट करता येत नाही म्हणून तोंड घशी पडलं.
अजय, मी देखील माझ्या जीवनात कधीच कपट केलं नाही.
हेच तर खरं आहे, कपट केलं तरच आपला फायदा होणार.
हा, नाही
आपल्याला काहीतरी मिळवायचं असेल, कपट करायचं,
केलेल्या प्रतिज्ञेसाठी कपट करायला हवंय.
कपट करायचं.
मान्य आहे मला.
मी सांगतो कपट करायचं.
काय करायला हवंय?
आता मी मगाच म्हणालो की तो राजकर्ता प्राण्यांवर प्रेम करतोय, त्याच्या राज्यात शेळी पालन मोठ्या प्रमाणात होय तर मग त्या शेळ्या राज्याच्या बाहेर केव्हा केव्हा चारण्यासाठी नेल्या जातात.
हा हा हा
त्याच वेळी त्या शेळ्यांच्या कळपामध्ये लपून राहायचं, राज्यात प्रवेश करायचा.
एवढा
अडविला यायला कारण आहे. आधी अरे ऐकून तरी घे, कारण आहे.
काय काय
मी तुम्हाला काय अडविलं, राजकर्त्यापर्यंत गेलात, प्रतिज्ञा तुमची सत्य झाली म्हणजे त्यात तुम्हाला यश आलं, आनंद वाटेल मला.
हा हा
पण समजा न जाणो न कळो न भूतो न भविष्यती त्या राजकर्त्याला तुम्हाला दोघांना मारलं तर ऐकून घ्या. अरे
अरे चांगलं काम आम्ही दोघंही करायला चाललो आणि आम्हाला मारण्याचा
हा
आहे, पण नारदाचं बरोबर आहे.
म्हणतोय.
हा
तो एक मानवी राजकर्ता आहे. अर्थात आम्ही सुद्धा पराक्रमी आहोत, पण मृत्यू जर कळला तर त्या मृत्यूवर मात करता येतो.
हा आता कसं हा
म्हणून हे नारद, आमचा वृत्तांक कसा आहे?
मरण आहे काय काय पहिलं गुणाचं सांगू,
हा माझ मी घाबरणार नव्हे.
हा यांचं सांगा.
आगळ्या वेगळ्या प्रकारचं मरण आहे दोघांचं.
हा
सहजा सहजी तुम्ही दोघे जण मरणार नाही. याचं मरण कसं आहे तर मानव मानव आणि जनावर यांचं समजा मिलन झालं, मानव आणि जनावर यांचं समजा मिलन झालं आणि त्यापासून त्या जनावरानं जर का कन्येला जन्म दिला तर त्या कन्या करवी हा बरोबर.
एक मानव आणि एक प्राणी यांचा संघ झाला आणि त्यापासून एखादी कन्या जन्माला आली, तिचा कधी मला मरण, आता मला मरण कधी येणार नाही, कारण असं कधीच घडणार नाही.
हो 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 घडणारच नाहीये.
देवश्री यांचं सांगितलं, आता माझं मरण.
तुझा सुद्धा आगळ्या वेगळ्या प्रकार आहे.
हा
सहा स्त्रियांचा गर्भ,
सहा स्त्रियांचा गर्भ.
सहा स्त्रियांचा गर्भ एकत्र आल्यानंतर जर का एखादा बालक जन्माला आला किंवा याच्यापूर्वी जन्माला आलेला असेल तर त्या बालकाकरवी तुझा मरण.
देवश्री असं काही घडणार नाही, ही ह्याच्या काही मरणार नाही. आपल्या
नारायण देवा, तुझ्या इच्छेनं तुझ्या आशीर्वादानं मी या कलह नाट्याला प्रारंभ केला. कारण देवा करता करविता तू आहेस, निमित्त मात्र फक्त मी आहे. गजाननम भूत गणादि सेवितम कपित्थ जंबू फलचारु भक्षणम उमासूतम शोक विनाशकारकम नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम. हे सुख करता दुःख हरता, तुझा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू दे. जो त्रिगुणांची मूर्त झाला, जो त्रिगुणांची मूर्त झाला, ओंकारी नटला गजानन स्तविला मी नमिला, गजानन स्तविला मी नमिला, गजानन स्तविला मी नमिला. जो त्रिगुणांची मूर्त झाला, जो त्रिगुणांची मूर्त झाला, नटला गजानन स्तविला मी नमिला, गजानन स्तविला मी नमिला, गजानन स्तविला मी नमिला. गौरी से सुंदर बालक, गौरी सुंदर बालक, विश्वाधारो रे जगचालक, विश्वाधारो रे जगचालक, युगा युगातून कार्यारंभी, युगा युगातून कार्यारंभी, सर्वभूत मानिला गजानन स्तविला मी नमिला, गजानन स्तविला मी नमिला, गजानन स्तविला मी नमिला. जो त्रिगुणांची मूर्त झाला,
जो त्रिगुणांशी भूत
पुराले या भवला लागी.
सत्यदया, धर्म, समता, शांती, क्षमा आणि निर्वत्सनेचा शौर्यानं विचार करून प्रत्येक मानवानं शुद्ध ज्ञानी व्हावं. दान, धर्म, गुण, गांभीर्य, विचार, सुमती, परोपकारी या गुणांनी गुरुभजनी सदा असावं. चित्तमान बुद्धी शुद्ध करून साधूंचा समुदाय मिळवावा आणि दात वसण्याची कृपा प्रत्येक मानवानं करावी. शास्त्र संग्रह करून पुण्य संग्रह करावा, पण गुणाचाही दुराग्रह करू नये. हीच खरी राजलक्षण होय. राजा या पदवी सपात्र नसै जगती कुनिमाशा ब्रह्मवृंदा. हे भोजवाजना ब्रह्मसा ब्रह्मऋषा अखंड मंडलाकारं व्याप्तमेव चराचरम तत्पदं दर्शितमेव तस्मै श्री गुरवे नमः.
हा, वा वा.
तस्मै श्री गुरवे नमः.
ज्यानं आपल्या विशाल सैन्यरूपी वस्त्रानं अवघ्या पृथ्वीला पांघरूणच घातलं, असा प्रतापरूपी सूर्य की ज्यामुळं शत्रुरूपी नक्षत्र देखील दूर जातात, ज्यानं एका थेंबाचा महासागर देखील केला, अशा राजकर्त्या प्रणत क्लेशनाशस्य सुखंतु शुभास्ते पंथाना संतु हा कल्याणमस्तु.
हा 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 हम्म हा हा ज्यावेळी तुमच्या मातेला सर्पदंश झाला त्या दिनापासून नारायण नामस्मरणाची कस स्वजीवनात आचरणात आणलेली.
हा हा
दक्ष शापावाड घास दिला आहे. स्वर्ग, मृत्यू आणि पाताल या तिन्ही तलात आपलं भ्रमण.
हा
आज केवळ माझ्या जलदपुरापर्यंत तुम्ही आला आहात. द्वारापाशी तिष्ठत का?
थांब राजन, अरे तुझ्या या राजप्रासादी मी बसायला आलो नाहीये. अरे मुद्दा मुद्दा.
समाधान सुदाम, कोण शब्द तुमच्या मुखातून बाहेर पडावेत?
हा
यापूर्वी कित्येक वेळा तुमचं येणं माझ्या जलदपुरापर्यंत झालं.
हा
आहात, मान सन्मान मी तुमचा राखिला.
हा
मग आज मुद्दाम शब्द तुमच्या मुखातून का म्हणून?
याला कारण आहे राजन.
कोणतं? हा
अरे मी तुला सावधानतेचा इशारा.
काय?
हा राजन, मी जाणतोय तुम्ही राजकारणी माणसं नेहमी सावधच असता, कारण राजकारणात अशी मित्रमंडळी भेटतात, मांडीला मांडी लावून बसतात, स्कंदाला स्कंद लावून चालतात, पण वेळ आल्यावर केसांना गळा सुद्धा कापतात.
हा नक्कीच. हा
त्यामुळे तुम्ही नेहमी सावधच असता, तरी देखील सावधानतेचा इशारा.
दहा वर्षे यापूर्वी कित्येक वेळा तुमचं येणं माझ्या जलदपुरापर्यंत झाला होतं.
हा हा
काल आपण सावधानतेचा इशारा तुम्ही आम्हाला दिला नाही, पण आज साधा तुमच्या मुखातून शब्द बाहेर पडलाय, राजा शुभाला सावध राहावं.
हा
नेमकं तुमच्या बोलण्याचा करविरार्थ कळत नाहीये.
एकच.
कोणता?
अरे तुझ्या या राज्यात अजराज आणि अजबिडा हे येऊन थैमान घालणार.
दहा वर्षी प्रश्न चिन्हांकित शब्द आपल्या मुखातून बाहेर पडलाय.
हा हा
मला राजा बिना माझ्या राज्यात थैमान घालणार आहेत, नेमके आहेत तरी कोण?
हा अरे अजराज हा बकरा आणि अजबिडा ही बकरी आहे.
काय पण देवर्षी असं कोण तर त्यांचं आमचं वैमनस्य आणि त्यांना गडवे त्या माझ्या केवळ राज्यात थैमान घालणार आहे
हा हा अरे बकरा आणि बकरी हे तुझ्या राज्यात येऊन का थैमान घालणार आहे?
का म्हणून?
तर त्यांची दोन ध्येय आहेत.
दोन ध्येय.
पहिलं ध्येय म्हणजे तुम्ही मानव बकऱ्याचं मांस भक्षण करता, मग आजपासून कुणीच बकऱ्याचं मांस खायचं नाही.
हा नक्कीच. हा
आजपासून या राज्यात एकही बकरा कापायचा नाही अशी त्यांची इच्छा आहे.
आणि आणि
आणि दुसरं ध्येय म्हणजे काय, तर तू सत्वशील आहेस, तत्वशील आहेस, आणि म्हणूनच तर सत्व तत्वापासून तुला भ्रष्ट केला.
हा नक्कीच. होय. दहा वर्षी असा कोणता त्यांचा आमचा वय पण असं नसताना सुद्धा राजा शुभाला कोणताही त्यांचा गुन्हा केला नसताना सुद्धा राजा शुभाला सत्व तत्वापासून दुरापास्त करण्यासाठी त्या माझ्याला नक्कीच.
हा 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 काय झालं?
<laughs> देवर्षी, आवेशाच्या भरात तुमच्या समवेत मी बोलत होतो, पण एका क्षणाच्या निमिषार्धात केवळ बुद्धिमत्तेला चालना देण्यात आली.
हसतोय? हा
आ केवळ माझ्या या जलदपुरात कडेकोट बंदोबस्त आहे, मुंगीला सुद्धा माझ्या राज्यात प्रवेश नाही आणि असं असताना ते दोघे माझ्या राज्यात प्रवेश करू शकत नाही.
हा राजन, मी जाणतोय की तुझ्या राज्यात सहजासहजी कोणच प्रवेश करणार नाही, पण ते दोघे जण तुझ्या राज्यात प्रवेश करणार आहेत ते कपट करून.
हा हा कपट
कारण ते दोघे जण जाणतायत की तुझ्या या राज्यात शेळी पालन चालतं.
नक्कीच.
केव्हा केव्हा तुझ्या राज्यातील शेळ्या चारण्यासाठी राज्याच्या बाहेर सुद्धा नेल्या जातात.
हा नक्की.
मग त्याच वेळी त्या शेळ्यांच्या कळपामध्ये ते दोघे जण लपून राहणार आहेत आणि तुझ्या या राज्यात प्रवेश करणार आहेत.
खरंच भाग्य मी माझा समजेन की तुमच्यासारखे वरिष्ठ व्यक्तिमत्व माझ्या समोर पृष्ठभागी मार्गदर्शक म्हणून उभे आहेत.
हा
आज राजा विराट काय कुणी येऊ द्या, राजा शुभाला सत्व तत्वापासून दुरापास्त करणे दूरच राहिलं, पण त्याला शिकार करण्यासाठी निघालोय एका क्षणाच्या निमिषात.
हा अरे.